प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक माजी मंत्री बच्चू कडू यांनी राज्यातील शेतकरी बेरोजगार विद्यार्थी वंचित आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस पासून गुरुकुंज मोझरी तालुका तिवसा जिल्हा अमरावती येथे अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे त्यांच्या चौदा प्रमुख मागण्या न्याय्य संविधानिक व अत्यावश्यक असल्याने सरकारने या मागण्यांचा तातडीने विचार करावा अशा मागणीचे निवेदन गुरुवारी कोपरगाव तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदारांना देताना बच्चू कडूंच्या समर्थकांनी चक्क आपलं शर्ट काढून नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांच्यासमोर टाकला बच्चू कडू यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आणि त्यांची प्रकृती आता खालवत चाललेली आहे या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी कोपरगाव तहसील कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले सरकारने फक्त आमचे कपडे काढायचे बाकी ठेवले त्यामुळे आमच्या अंगावर जे काही आहे ते तरी घ्या असे म्हणत प्रहारचे संदीप क्षीरसागर यांनी नायब तहसीलदारांच्या समोरच शर्ट काढून टाकत अनोखे आंदोलन केले निवेदनात बच्चू कडू यांच्या मागण्या तातडीने मान्य करून त्यांचे अन्नत्याग आंदोलन थांबवावे अशी मागणी करण्यात आली आहे या निवेदनावर प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप क्षीरसागर जिल्हा उपाध्यक्ष संजय शिंदे युवा तालुका प्रमुख दत्ता भोसले शेतकरी तालुका अध्यक्ष कुणाल गवळे तालुका उपाध्यक्ष बद्रीनाथ शिंदे विलास परदणे सागर अहिरे आदींच्या सह्या आहे आम्ही हे फिरवले पण सरकारने आम्हाला सांगितलं होतं तुमचा सात बारा कोरा करू सात बारा कोरा करू पण सरकारने आमचा नाही आम्ही कपडे काढतोय आता तुम्ही म्हणले ती पॅन्टी काढतो परंतु शेतकऱ्याला आमच्या बच्चू भाऊन त्याग ना करू आमचे बच्ची भाऊ चार पाच दिवसापासून अन्न त्याग करून आंदोलन करताय एक प्रारच्या कार्यकर्त्यासाठी नाही स्वतःच्या साठी नाही सगळ्या अखंड भारताच्या सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी आमचे बच्ची भाऊ उपोषणाला बसले अन्न त्याग पाच दिवसापासून त्यांच्या पोटात अन्नाचा कल नाही तरी सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी बी सगळ्यांच्यासाठी आमचे भाऊ जीवाचं प्राण करून राहिले तर सगळ्यांनी इथं कोपरगाव तालुक्यात एकत्र यायला पाहिजे सग सगळ्या संघटनेनी एकत्र यायला पाहिजे आणि तुमच्या सरकारपर्यंत तुम्ही शासकीय अधिकारी असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत सगळ्या आमच्यावाल्या मागण्या पुरवल्या पाहिजेत शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे दिव्यांगायला ख पंधराशे रुपयामध्ये काय होणार त्यांना सहा हजार मानधन भेटलं पाहिजे आम्ही आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आम आमच्या नावावर शेती नाही भाती नाही ने। पण आमचा नेता शेत, शेतकऱ्यांसाठी वाढतोय त्याच्यासाठी आम्ही देखील ना आमच्या नेत्या आमच्या नेत्याचे अंतर नको पाहिला म्हणून आज आम्ही पोपर्वामध्ये हे सुरुवात केली शेतकऱ्यांनी देखील हे जागा झालं पाहिजे जा, तुमच्यासाठी जर वाढतंय तर शेतकऱ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि का आमचे भाऊ स्वतःच्या मनातल्या मागण्याने मागते स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडून निवडणुकीपूर्वी जय बोललेलं आहे का सात बारा कोरा करू कोरा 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 आता तुमचा सात बारा कोरा होईना तुमच्या आमदार खासदारांचे पगार वाढून राहिले पण शेतकऱ्याकडे शेतकऱ्यांची बाजू आली का तुमची दुर्लक्ष होत आहे हीच फक्त निर्दयी सरकारला जाग येण्यासाठी आम्ही हे बच्चू भाऊच्या माध्यमातून आंदोलन करतोय आमच्या मागण्या आहेत आमचे प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष मान्य बच्चू भाऊ कडू हे गेले आठ तारखेपासून अन्नत्याग आंदोलन करताय अन्न त्याग आंदोलन करता यांच्यासाठी करताय का निवडणुकीपूर्वी या सरकारने शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करून अनेक अनेक जाहीरनामे दिले होते त्याप्रमाणे फक्त त्यांनी जाहीरनामे निवडणुकीपूर्वी दिले पण ते पाळले नाही त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी दिव्यांगांच्या मानधनात वाढ होण्यासाठी विद्यार्थ्यांचे प्रश्न असेल अशा काहीतरी सत्रा मागण्यासाठी आमचे बच्चू भाऊ अमरावती येथे उपोषणाला बसले अन्न त्याग आंदोलनाला बसलेल्या आहेत बस उपोषण बी करता येतात त्या गोष्टीच्या मागण्या जर सरकारने बोलल्या होत्या त्या जर पूर्ण नाही केल्या त्यांना त्यांना आठवण देण्यासाठी बच्चू भाऊंनी अनेक प्रकार बच्चू भाऊंनी अनेक आंदोलने केली त्यांच्यासाठी त्यांना माहिती राहण्यासाठी रक्तदान केलं टेंबा आंदोलन केलं त्यानंतर एवढं करून देखील त्या निर्दयी सरकारला जाग आली नाही म्हणून बच्चू भाऊ अन्न त्या आंदोलनाला आन, बसले आज पाच दिवस झाले आमच्या बच्चू भाऊच्या पोटात अन्नाचा कण नाही एक दिवस घरच्या बाईंनी जर आपल्याला जेवण नाही दिलं तर आपली चिडचिड होती तर बच्चू भाऊ पाच दिवसापासून उपशी राहिले कोणासाठी सगळ्या शेतकऱ्यांसाठी राहिले सगळ्या दिव्यांगासाठी राहिले तरी बी सगळ्यात कोपरगाव तालुक्यातल्या सर्व शेतकरी संघटना असतील मनोज जरांगे साहेबांनी देखील बच्चू भाऊंना पाठिंबा दिला त्यांच्या सगळ्या जे लोक असतील त्यांनी देखील या उपोषणात भागवा आणि त्यांनी सरकारपर्यंत बच्चू भाऊंच्या मागण्या जाव्या म्हणून आज कोपरगाव तालुक्यात आम्ही सर्व प्रारसैनिक इथं आंदोलन करत आहोत अर्धनग्न अं, आंदोलन करत आहोत